राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना अजूनही वाल्मिक कराडचं कौतुक असल्याचं सध्या पाहायला मिळतंय, कारण पदाधिकाऱ्याचा वाढदिवस आहे आणि या पार्श्वभूमीवर त्या बॅनरवरती वाल्मिक कराडचा फोटो पाहायला मिळालाय. फलकावर Ajit Pawar, धनंजय मुंडे भाऊ-बहीण आणि त्याचबरोबर यांच्यासोबत वाल्मिक कराडचा फोटो पाहायला मिळतोय. या फलकाची सध्या बीडमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी Congress पक्षाचे बीड जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब घुगे यांच्या वाढदिवसानिमित्त ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, बीडमध्ये हा बॅनर लावण्यात आला आणि पदाधिकाऱ्यांना अजूनही कुठेतरी वाल्मिक कराडचं कौतुक असल्याचं पाहायला मिळतंय.
अंकिता, नक्कीच जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहे, जिल्हा सरचिटणीस आहे बालासाहेब घुगे यांचा वाढदिवस निमित्त त्यांच्या समर्थकांनी हे बॅनर लावण्यात आलेला आहे. हे बॅनर बीड शहरात लावण्यात आल्यानंतर एक चर्चेचा मार्ग ठरला, कारण की त्याच्यावर वाल्मिक कराड यांचा फोटो आहे. विशेष म्हणजे त्याच बॅनरवर धनंजय मुंडे, Ajit Pawar व पंकजा मुंडे यांचे सुद्धा फोटो असल्याचं आपल्याला दिसून येते. विशेष म्हणजे आता वाल्मिक कराड यांची जे सुनवाई चालू आहे न्यायालय प्रकरणी, संतोष देशमुख हत्या प्रकरणी ते सुनवाई चालू आहे आणि ते सुनवाई आज आहे, आज आज ते तारीख आहे आणि आज आजच ते बॅनर बीड शहरात झळकलेलं आहे. नेमकं आता हे बॅनरवरून काय करून घ्यायचं हे आता आपल्या समोर एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. म्हणजे विशेष म्हणजे हे बॅनरमुळं अनेक चर्चांना उधाण आलेली आहे. बॅनरमुळं आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाकडून हे बॅनर लावण्यात आलेलं आहे. अंकिता.
निश्चित आमिर, तुम्ही असेच जोडलेले राहा.